शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला जर सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी करायची असेल तर यासाठी आपण कोणत्या औषधांचा वापर करायचा जेणेकरून आपल्या शेतामधील खोडमाशी आणि पानं खाणाऱ्या अळ्यांचा बंदोबस्त होईल, तसंच आपल्या सोयाबीन पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होईल, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. तर यासाठी आपण कोणते औषध घ्यायचे आहे त्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला आपल्या शेतामधील खोडमाशी आणि पानं खाणाऱ्या अळ्यांच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण सगळ्यात स्वस्तामध्ये प्रोपेनोफॉसचा वापर करू शकता. यामुळे आपल्या शेतामधील जे काही पाने खाणाऱ्या अळ्या आहेत आणि खोडमाशी आहेत यांचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण होईल. आता याऐवजी आपण अलिका या औषधाचा सुद्धा वापर करू शकता, परंतु अलिका औषधामुळे आपले हातपाय खाजवतात आणि रिझल्टच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अलिका हे औषध खोडमाशीच्या नियंत्रणासाठी तिसऱ्या क्रमांकावर येते. दुसऱ्या क्रमांकावर सोलोमन हे औषध येते, ज्यामध्ये बीटा सायफ्लुथ्रिन अधिक इमिडाक्लोप्रिड आहेत. पहिल्या क्रमांकाचं औषध म्हणजे लॅम्बडा सायलोथ्रिन अधिक क्लोरॅन्टोनिलिप्रोल असलेले अँप्लिगो हे औषध येणार आहेत. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मागच्या वर्षीचा आपला हा व्हिडिओ अवश्य पहा, ज्यामध्ये मी आपल्याला या औषधांचे रिझल्ट दाखवलेले आहेत. आता आपल्या शेतामध्ये खोडमाशी आणि पानं खाणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव किती आहेत यानुसार आपल्याला या औषधांची निवड करायची आहे. आता खोडमाशीची ओळख करण्यासाठी जर आपल्याला आपल्या शेतामध्ये या पद्धतीने सुकून गेलेले झाड दिसत असेल तर या झाडाला जर आपण मधातून असा काप दिला तर त्यामध्ये आपल्याला अळी पाहायला मिळेल. तर त्यानुसार आपण कीटकनाशकांची निवड करायची आहे. त्यानंतर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने व्हावी, फुटव्यांची संख्या वाढावी आणि आपल्या सोयाबीन पिकावर कुठल्याही प्रकारचा ताणतणाव येऊ नये आणि आपल्या सोयाबीन पिकाचं उत्पादन वाढावं यासाठी आपल्याला यामध्ये एका टॉनिकचा वापर करायचा आहे, जे की आपण घेऊ शकता समुद्र शेवाळीचा अर्कापासून बनलेले बायोविटा एक्स किंवा सागरिका. तर बायोविटा एक्स वापरताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस मिलीने वापरायचं आहे. या औषधामधून आपल्या पिकाला विविध प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि हार्मोन्स मिळतात, ज्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि फुटवा करायला मदत होते. त्यानंतर विद्राव्य खतामध्ये आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाला तीनही मुख्य अन्नघटक एन पी के उपलब्ध होतील. तर अशा रीतीने आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. या या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशकाचा वापर केला नाही तरीसुद्धा चालेल, कारण की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बुरशीनाशकाची तेवढी आवश्यकता आपल्याला राहत नाही. अशा पद्धतीने आपल्याला पहिली फवारणी करायची आहे, ज्यामध्ये कीटकनाशक, एक विद्राव्य खत आणि एक स्टिम्युलंटचा वापर करायचा आहे. आपल्या भागामध्ये या औषधांचा रेट काय चालू आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा याबद्दलची माहिती होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.